नागपूर जिल्ह्यातील नागपूर भंडारा राष्ट्रीय महामार्गावर मौदा तालुक्यातील बोरगाव पुलाजवळ टिप्पर ट्रकने विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकीला जबर धडक दिल्याने दुचाकीस्वार पती पत्नीला गंभीर अपघात झाला. हे पती पत्नी स्वतःच्या दुचाकी क्रमांक एम एच चाळीस आर पंचवीस पन्नास ने नागपूरहून भंडारा येथील आपल्या नातेवाईकाकडे भेटण्यास आले होते. परत जात असताना टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस ए शहात्तर अकरा ने धडक दिली. यात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नीला गंभीर अवस्थेत नागपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त मृतकाचे नाव जलील शेख, वय अंदाजे त्रेपन्न वर्ष असून ते खरबी नागपूर येथील रहिवासी असल्याचे सांगितले जात आहे. सदर घटनेचा तपास मौदा पोलीस करीत आहे.
लावला का फोन? द्या मला.
कुठले आहेत कुठले आहेत?
अरे काय न्यूज मध्ये आहे का?
हो, दोन्ही भंडाऱ्याचे आहेत.
अरे आहे.
काय नाव आहे?
नाव नाही माहिती आपल्याला, अननोन आहे.
हेल्मेट घातला नाही का?
क्या नाम?
जलील शेख. हाँ, जलील शेख.
हम्म, ये घायल है कि क्या? गेट डेथ हो गई जगह पे?
डेथ हो गई बोलते ना.
हाँ, आपके रिलेशन है क्या?
मेरा सगा भाई है, वो शादी की लड़की है, बीस तारीख की शादी की लड़की है.
हाँ, तो कहाँ जा रहे थे, कहाँ से निकले?
भंडारे से खरबी के लिए निकले.
हाँ, खरबी के लिए जा रहे थे. हम्म.
आप एक आप दोनों साथ में.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.